नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून बघा आपल्याला म्हणजे जे महाराष्ट्र होमगार्ड आहे, महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात जे पण काही नव्यानं भरती होऊ इच्छिणारे उमेदवार आहेत किंवा जे आता सध्या महाराष्ट्र होमगार्डमध्ये कार्यरत उमेदवार आहेत, आता बरेच म्हणजे उमेदवारांचे काही अडचणी वगैरे आहेत, ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या म्हणजे कमेंट्स बॉक्समध्ये सांगतातच आणि त्या अडचणींचं म्हणजे निरसन सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत राहतो. आता विषय विषय झाला रा-, आता विषय राहिला मित्रांनो, ज्या पण काही सार्वजनिक अडचणी आहेत प्रत्येकाच्या, त्या प्रत्येकालाच अडचणी आहेत आणि ह्या अडचणी काय म्हणजे कायमच राहणार नाहीत मित्रांनो, त्यामुळे ह्याच्यामध्ये दिवसेंदिवस बदल होणारच आहे. आजपासून आपण होमगार्डची जी संघटना आहे या संघटनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी डे टू डे म्हणजे जे पण काही असेल ते मी देत राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे पण काही आता यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला होमगार्ड संदर्भातली माहिती महाराष्ट्र, महाराष्ट्रामधील ती कुठंच मिळणार नाही, ती संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला बेल आयकॉन आहे, ते बेल आयकॉन सुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याची लिंक तुम्हाला थेट पोहोचेल. चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ आपल्याला जास्त मोठा सुद्धा करायचा नाही, कमी वेळेमध्ये तुमच्यापर्यंत मला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मित्रांनो, हेडिंगवरती पहा तुम्ही, होमगार्ड संघटना आणि त्याचा इतिहास हे कसं आहे मित्रांनो पहा. माहे डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये मुंबई शहरात आणि अहमदाबाद शहरात जातीय दंगली यांनी थैमान घातले होते. समाजाचा, समाजाच्या एक घटकाने खून, लुटालूट, जाळपोळ इत्यादी कृत्यांना प्रारंभ केला. जातीय दंग्यांच्या काळात संसर्गजन्य रोगाची झपाट्याने वाढ होत गेली, त्यामुळे नागरिकांच्या जीविताला, संपत्तीला धोका निर्माण झाला. त्यामुळे सरकारपुढे गंभीर समस्या निर्माण झाली. पोलीस दलावर अगोदरच जास्त कामाचा ताण पडत असल्यामुळे मित्रांनो, आता प्रत्येक जण म्हणजे कमेंट्स मध्ये सांगत असतात की सर म्हणजे होमगार्डला कंटिन्यू करून ठेवा, त्यांना तीनशे पासष्ट दिवस काम द्या, म्हणजे बऱ्याच गोष्टी, बरेच प्रश्न आहेत. तर पूर्वी म्हणजे पूर्वीपासूनच मित्रांनो पोलीस दलावर जे काय ताण पडत होता तो ताण आतापर्यंत म्हणजे आहेच आणि इथून पुढे राहणार सुद्धा आहे. फक्त या स-, म्हणजे सरकार मायबापाच्या मनात कधी येते किंवा त्यांच्या डोक्यात कधी येते ते समजत नाहीये, कारण की त्यांनी लवकरात लवकर विचार करून या संघटनेला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता पहा मित्रांनो, जे कायदा होता म्हणजे त्यावेळी तो कायदा असल्यामुळं आणि सुव्यवस्था राखण्यासाठी स्थानिक लष्करी दलांना पोलिसांना सहाय्य करावे लागत होते. म्हणून त्यावेळेसचे मुंबई राज्याचे गृहमंत्री श्री मोरारजी देसाई यांनी जनतेला आवाहन केले की संकटाचे निवारण करणारी संघटना स्थापन करावी.
म्हणजे त्यावेळेचे जे गृहमंत्री होते मोरारजी देसाई यांनी म्हणजे पूर्ण जनतेला आवाहन केले, या संकटाचे निवारण करणारी संघटना स्थापन करावी. तदनुसार नगरसेना संघटनेचा प्रथम मुंबई आणि अहमदाबाद येथे जन्म झाला. त्याप्रमाणे होमगार्ड संघटनेची स्थापना सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला झाली. मित्रांनो, ही तारीख लक्षात ठेवा, कारण की याच्या नंतरच्या ज्या पण काही संघटना स्थापन झाल्या, ज्या पण काही संघटनेचा उदय झाला, त्या सर्व संघटना परमनंट आहेत आणि त्यांना कंटिन्यू जॉब सुद्धा, कंटिन्यू कर्तव्य सुद्धा भेटत आहे. तर या होमगार्ड संघटनेचा म्हणजे विकास का झाला नाही? कारण की ही संघटना स्वातंत्र्योत्तर त्या काळातली आहे. तर ह्या संघटनेचा किती विकास व्हायला पाहिजे होता याचा तुम्ही थोडासा अभ्यास करा. होमगार्ड संघटनेचा सदस्यांना आग विझवणे, नैसर्गिक आपत्ती आल्यास संकटग्रस्ताची सुटका करणे, प्रथमोपचार करणे, तसेच निकडीच्या काळात दळणवळण सुव्यवस्थित चालू ठेवणे इत्यादी बाबींचे प्रशिक्षण देण्यात आले. सन एकोणीसशे छप्पन मध्ये मुंबई हे द्विभाषिक राज्य स्थापन झाल्यावर बेळगाव, धारवाड, विजापूर आणि कारवार येथील नगर सैनिक पथके म्हैसूर राज्यात गेली आणि विदर्भातील नगर सैनिक पथके मुंबई राज्यात समावेश झाले. दिनांक एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र व गुजरात राज्य स्थापन झाले. तर मित्रांनो, हा संघटनेचा पूर्व इतिहास आहे. यापुढील माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.